पहलगामच्या या व्हिडिओमध्ये काही लोक घाबरलेले दिसत आहेत, तर एक काश्मिरी मुलगा त्यांच्या मागे एका मुलासह चालताना दिसत आहे. हा व्हिडिओ हल्ल्यानंतरचा असल्याचं सांगितलं जात आहे. मागून गोळीबाराचे आवाज येत आहेत. तो काश्मिरी मुलगा हात वर करून म्हणतो, मी येतोय, काळजी करू नका. व्हिडिओमध्ये एक महिला ओरडत असल्याचं ऐकू येतं, जी पूर्णपणे घाबरलेली आहे. हा व्हिडिओ खूप शेअर केला जात आहे. लोक या मुलाचं भरभरून कौतुक करत आहेत, तर दुसरीकडे सर्वजण या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षा दलानं दहशतवाद्यांवर मोठी कारवाई सुरू केली आहे. सुरक्षा दलांनी काल रात्री बांदीपोरा जिल्ह्यातील नाच कॉलनी भागात लष्कर ए तोयबाचा दहशतवादी जमील अहमद याचं घर उद्ध्वस्त केलंय. पहलगाम हल्ल्यानंतर आतापर्यंत सुरक्षा दलांनी नऊ दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केली आहेत. याआधी शनिवारी रात्री सुरक्षा दलाच्या पथकानं दहशतवादी अदनान शफीकचं घर पाडलं होतं. अदनान दोन हजार चोवीसमध्ये लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेत सामील झाला आणि गेल्या एक वर्षापासून तो सक्रिय होता. काही काळापूर्वीच कुपवाडा येथील सुरक्षा दलांनी लष्कर ए तोयबाचा दहशतवादी फारुख अहमद याचं घर तीन सेकंदात उडवून दिलं होतं. फारुख सध्या पाकिस्तानात लपून बसलाय आणि तिथून दहशतवादी कारवाया करत आहे.